धोम धरणातून कृष्णा नदी पात्रात जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेसाठी सोडलेले नियमबाह्य पाणी तातडीने बंद करावे या मागणीसाठी धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या वतीने सिंचन विभाग सातारा कार्यालयासमोर सातारा, जवळी, कोरेगाव, वाई येथील शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. नियमबाह्य पाणी सोडल्यामुळे येथील शेतकऱ्यांना मे महिन्यात अपुरा पाणीपुरवठा होणार असल्याची भीती शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
मी रणजित शिवाजीराव फाळके, कार्याध्यक्ष, धोम धरण पाणी बचाव संघर्ष समिती म्हणून गेली 13 वर्षे आम्ही काम करतोय. धोमच्या धरणातनं 15 फेब्रुवारी रोजी पाणी सोडलेलं आहे जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेसाठी आणि 17 फेब्रुवारीला कालवा सल्लागारची मिटिंग कोयनानगरला झाली. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही मिटिंग झाली आणि धोमच्या धरणातनं पाणी सोडण्यासाठी जो प्रस्ताव मांडला, ठराव मांडला, तो आमदार महेश शिंदे आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी हा ठराव मांडला आणि या ठरावाला नंदकुमार पाटील आणि मी स्वतः तिथं विरोध आम्ही केला. नंदकुमार पाटलांनी त्या कालवा सल्लागारच्या मिटिंगमध्ये एक मुद्दा मांडला की जो DPR आहे धोमच्या धरणाचा, हा DPR एकदाच बनतो, त्याचं दोन दोन वेळा तुम्ही फेरजल नियोजन करताय. आणि मी तिथं त्या धोमच्या धरणातनं जी 0.53 पाणी आपण आता जे सोडलेलं आहे नदीपात्रात, हे नदीपात्रात सोडलेलं बेकायदेशीर पाणी बंद करण्यासाठी तातडीनं आम्ही तिथं विरोध केला. आणि दुसरी गोष्ट, आपण धोमच्या धरणातनं त्यांना पाणी देणं बंधनकारकच नाही, कारण ही जिहे कठापूर उपसा सिंचन योजना ही चारमाही आहे. जुलै ते 14 ऑक्टोबर दरम्यान ह्यांना 4.69 TMC आमच्या धोमच्या धरणातनं पाणी दिलेलं आहे. असं सगळं असताना आता मार्च महिन्यात तुम्ही पाणी द्या, आम्ही पाणी देण्याचा काय त्यांचा विषयच नाही. आणि हा GR 30 August 2019चा महाराष्ट्र शासनाचा आहे. या GRमध्ये स्पष्ट शब्दात म्हणलेलं आहे की जुलै ते 14 ऑक्टोबर दरम्यानच ही योजना चालवायची, त्यानंतर ही योजना चालवायची नाही. असं सगळं असताना ही योजना चालू करून ते पाणी मानखटावला दिलं जाते. आत्तासुद्धा आमच्या धोमच्या धरणातनं पाणी सोडलेलं आहे. जलसंपदा मंत्र्यांनी 17 तारखेच्या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्याबरोबर मिटिंग घेऊन तदनंतरच पाणी वाटपाचा निर्णय करू, परंतु आम्हाला पुन्हा मिटिंगलाही बोलावलं नाही आणि पाणी तर आत्ताच सद्य परिस्थितीला चालू आहे. तर हे धोमच्या धरणातनं जे नियमबाह्य पाणी सोडलेलं आहे, हे नियमबाह्य पाणी सोडलेलं तातडीनं बंद करावं, याच्यासाठी आम्ही सातारा सिंचन प्रकल्प मंडळ, म्हणजे त्याचे अधीक्षक अभियंता जयंत शिंदे आणि जिहे कठापूर सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता निकम आहेत, त्यांचा त्या सातारा सिंचन प्रकल्प मंडळाचा निषेध करण्यासाठी आणि धोमच्या धरणातनं सोडलेलं पाणी तातडीनं बंद करण्यासाठी आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे.